हार जीत ही लपंडाव रे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. दावे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता.
काहीतरी त्याला मिळवता आलं पाहिजे. याच्याकरता लहानपणापासून जे बाळकडू दिलं जावं, ते पूर्ण असणारं ज्ञानाचं बाळकडू या ठिकाणी ही जिल्हा परिषदची शिक्षक मंडळी या ठिकाणी करत आहेत, करत राहतील यात संशय नाही. त्यामध्ये आमचे ओळखीचे बिरगड सर आणि आमच्या गावामध्ये मुख्याध्यापक या पदावर आता सध्या आपली सेवा करतायत ते आदरणीय वाघमारे सर, हे दोघंजण परिचयाचे आहेत. तसेच आमचे ते बनसोडे सर, ते बनसोडे सरांचा थोडा परिचय मधल्या काळात, हा, जरा ते कुठे आता भेटत नाही झाले. ते बनसोडे सर एक आहे, ते टाय घेऊन उभारलेले, त्यांचाही थोडासा परिचय आहे. बेले सर, हा, सर, लोखंडे साहेब ते बेले सर, हा, त्यांचाही लोखंडे असतो. अशा असणारे हे सर्व गुरुजन मंडळी, हे सर्व तुमच्या काही ताई आहेत, त्याही विद्यादानाची सेवा करतायत. हे पहा, पाच दान सांगितले मुख्य. भागवतामध्ये मुख्य पाच दान सांगितले: गोदान, भूदान, कांचनदान, अन्नदान आणि ज्ञानदान. भूदान, गोदान, कांचनदान करण्याकरता अधिकारही लागतो आणि पात्रताही लागते. हे तीन दान श्रेष्ठ आहे. पण ज्याच्या नावावर जमीन नाही तो म्हणला, नाही, मला भूदान करायचे, कसं करता येईल? कांचनदान, कांचनदान करण्याकरताही अधिकार पात्रता लागते. फुटका मणी बायकोला घेऊन नेणं झालं नाही आणि ते मला नाही, नाही, येणाऱ्या संक्रांतीला आपल्याला सांध्यानंतरच द्यायचं का? असं कसं नेते? परिस्थिती तशी पाहिजे. म्हणजे गोदान, कांचनदान आणि भूदान करण्याकरता पात्रता आणि अधिकार लागतो. तर या तिन्ही दानापेक्षा श्रेष्ठ दान आहे अन्नदान. अन्नदान श्रेष्ठ आहे. भुकेल्या दिलेले अन्न. पण अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान आहे विद्यादान. कारण अन्नदानानं एक वेळची तृप्ती आहे, विद्यादानानं जन्मोजन्मीची तृप्ती आहे. हा, एकदा विद्याचं दान आपल्याला प्राप्त झालं आणि ते आपण स्वीकारलं, जन्माचीच भूक भागवण्याचं काम ते विद्यादान करतं. त्या दानाचं वैशिष्ट्य सांगत असताना ज्ञानोबा सांगतात, या संतांचे देणे कल्पतरुहुनी गुणे, परिसा परिसा लादले चिंतामणी ठेंगणा, किंवा घातले तुकान देती आली असी दान, संत उदार उदार भरले अनंत भांडार, मागत्यासी पुरे धनी अनेकासी उरे, तुका म्हणे कोठे देवे भरले लोहे रुपे. आपल्यावर पाच जणांचे विशेष, चार जणांचे विशेष उपकार आहेत. त्याच्यामध्ये दुसरा क्रमांक लागतो गुरुजनांचा. पहिला उपकार आहे देवाचा, दुसरा उपकार संत नाम गुरुचा उपकार आपल्या जीवनात आहे. काय उपकार आहे ऐका. देव जगवण्याचं काम करतात आणि हे गुरुजन, हे संत जागवण्याचं काम करतात, आपल्याला जाग करतात. हा, हे जाग करणारी मंडळी, हे सर्व मंडळी आपल्याला जाग करतात. लहानाचं मोठं करण्याचं काम, जन्म देण्याचं काम आई वडील करतात, त्यांचाही उपकार आहे. आणि जगाचं समन्वय साधण्याचं काम काळ करतो, म्हणून काळाचाही आपल्यावर उपकार आहे. त्याच्यामुळे जाग झालं पाहिजे आणि जाग होऊन आपण त्या कार्याला लागलं पाहिजे. आता जाग होण्याची वेळ आहे. ऐका, आता काने उघडा करून ऐका, जाग होण्याची वेळ आहे आणि उचित व्यक्तिमत्व पाहून त्याच्या पदरामध्ये आपलं दान टाकण्याची वेळ आहे. कुणी घरी बसायचं नाही. येणाऱ्या ते जे काही तारीख आहे त्या तारखेला आपण आपला हक्क बजवायचा आहे. तुम्ही म्हणाल, तुम्ही कोण्या पक्षातून आलात? मी कोणत्याच पक्षातून आलो नाही बरं का. मी कोणत्या पक्षातून आलो नाही. फक्त मनुष्याचं जे कर्तव्य आहे, माणसाचं जे कर्तव्य आहे, जे संविधानानं आपल्याला प्रदान केलेलं आहे, दिलेलं आहे, ते आपण आपलं कर्तव्य बजावलंच पाहिजे. हे मी आपल्याला या ठिकाणी कळकळीनं सांगतोय. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थ मंडळींना शुभेच्छा देतो. सुंदर असणारं हे देवालय उभारलंय, त्या देवालयामध्ये भगवंताची असणारी स्थापना येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. त्याही कार्याला भरभरून शुभेच्छा देतो. आपण सहकार्य करा, अपेक्षा व्यक्त करतो. भजनी मंडळाला या ठिकाणी धन्यवाद. पंचक्रोशीतून आलेले सर्व गायनाचार्य, आता एकाचं नाव जर घेतलं आणि एकाचं जर राहिलं तर राहिलेला म्हणतो तीनदा महाराजांना.